पुण्यातील लोहगाव विमानतळाचे जगद्गुरू संत tukaram maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असे नामकरण करण्यात येत आहे. त्यासंबंधीचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल व त्यासंबंधीचा प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवला जाईल. यामुळे या निर्णयाचा आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला काही फायदा होईल का आणि हा निर्णय आताच घेण्याचं कारण काय असू शकतं, त्याचबरोबर या विमानतळाबद्दलची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. हवाई दलाच्या आधिपत्याखाली असलेल्या लोहगाव येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू संत tukaram maharaj यांचे नाव देण्यात यावे असा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेऊन त्यासंबंधीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात यावा अशी मागणी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी रविवारी केली होती व नामकरणबाबत 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती. मुरलीधर मोहोळ यांनी याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली होती. त्यावर सरकार सकारात्मक असून लवकरच हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्याचं आश्वासन राज्य सरकारने दिलं होतं व आज हा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळ बैठकीनंतर केंद्र सरकारकडे पाठवण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. आता आपण लोहगाव येथील विमानतळाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. लोहगाव विमानतळ हे एक महत्त्वाचं वाहतुकीचं ठिकाण मानलं जातं. देशातील सर्वात चांगल्या विमानतळांपैकी हे एक सेवा देणारं विमानतळ आहे. परंतु हवाई दलाच्या अंतर्गत असलेल्या विमानतळाच्या धावपट्टीचे पुरेसे विस्तारीकरण झाले नसल्यानं त्यावरून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर विमानसेवांना मर्यादा आहे. त्यामुळे पुण्यासाठी स्वतंत्र आंतरराष्ट्रीय विमानतळ असावं अशी मागणी अनेक दिवसांपासून पुणेकरांकडून करण्यात येत होती. त्याचबरोबर पुरंदर परिसरात छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्याची घोषणा तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र तेही अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाहीये. तरी या अनुषंगाने विमानतळाचे नाव बदलण्याची प्रक्रिया नेमकी काय असते हेच आपण थोडक्यात समजून घेऊया. सर्वप्रथम एखाद्या राज्यातील विमानतळाचे नाव बदलायचं असेल तर विमानतळाचे नामकरण करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे पाठवला जातो. त्या प्रस्तावांमध्ये राज्य सरकार त्या विमानतळाचे नाव प्रस्तावित करते व मग त्यानंतर केंद्राकडून त्या नामांतरावर शिक्कामोर्तब होतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुण्याच्या विमानतळाचं नामकरण संत tukaram maharaj यांच्याच नावावरून का केलं जाते, त्याबद्दलही थोडक्यात समजून घेऊया. पुण्याचे लोहगाव हे जगद्गुरू संत tukaram maharaj यांचे आजोळ होते. त्यामुळे लोहगाव आणि tukaram maharaj यांचे जिव्हाळ्याचे नाते असल्याचं दिसतं. त्याचबरोबर लोहगावच्या गावकऱ्यांची इच्छा असून महाराष्ट्रातील तमाम वारकरी संप्रदायांची संवेदना या विषयाची जोडलेली आहे. त्यातच पुढील काही दिवसात राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारचा हा मोठा प्लॅनही असू शकतो. कारण महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचे मोठी परंपरा आहे व महाराष्ट्रात संत tukaram maharaj यांना मानणारा वर्ग देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घेण्यात आलेला सुद्धा हा निर्णय असू शकतो. बाकी या संपूर्ण गोष्टीबाबत आपणा सर्वांचं काय मत आहे हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.